मुंबईला पुण्याला गेलो, रेल्वेवरती डेक्कन क्वीन शारदा माझी ब्युटी क्वीन.
चला जोरदार टाळ्या. अभिनंदन, लग्नाच्या पन्नासाव्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सुदिन जियाला मन मोद झाला, अतिहर्ष मना झाला.
बूटे बूटे सूख गई, माँ गांधारी के श्राप से मेरी द्वारिका नगरी डूब गई, मेरी बांसुरी भी छूट गई, मेरी द्वारिका भी डूब गई.
त्यांचे जे बंधुराज आहेत सुभाषजी आणि त्यांच्या सौभाग्यवती यांना मी आता विनंती करेन की आपण पुढे यावं.
दोघांनाही एकत्र कुटुंब पद्धती कशी हे करायची त्यामध्ये त्यांनी ते दोघांनी तसं निभावलेलं.
आई बाबा तुमचं अभिनंदन. पन्नास वर्ष लग्नाला पूर्ण होणं हे खूप मोठं पुण्यकर्म आहे आणि मी असं म्हणेन की लक्ष्मीनारायणाच्या या जोड्याला कधीच नजर न लागो. पन्नास वर्षांचा हा प्रवास पत्नीसोबत करत असताना एक कुटुंब प्रमुख म्हणून पण तुम्ही एक छान जबाबदारी निभावली. म्हणजे आठ भावंड इतक्या सगळ्यांचं करत असताना काय उतार चढाव आयुष्यात आले आणि काय काय तुम्हाला अनुभव आले?
नमस्कार. आमचं घर म्हणजे घाणेगावमध्ये असं एकटं असायचं. आमची भावकी आमची सगळ्या विरुद्ध होती आणि त्याच्यामुळे आम्ही जिद्दीने शिक्षण घेतलं आणि आमचं मुलं घर आम्ही उभं केलं. आमच्या आईला आणि वडिलांना या लोकांनी मारलं ॲक्च्युली. त्याच्यामुळे या सगळ्या भावंडाचा मी नोकरी कशी लागेल, शिक्षण कसं चांगलं होईल असं आम्ही बघायचो आणि त्याप्रमाणे आम्ही केलं.
सो मित्र, असं म्हणतात की संपूर्ण दुनिया एका बाजूला आणि आपलं घर आपलं कुटुंब एका बाजूला. बोलताना बाबांच्या डोळ्यात आसू आली. जनरली पुरुष मंडळी रडत नाहीत, पण अशा काही क्षणांना त्या सगळ्या आठवणींना उजाळा मिळतो. आणि खरोखरच म्हणजे सगळ्या गोष्टींना एका बाजूला सारून ज्या पद्धतीनं खंबीर राहून त्यांनी हे आज सगळं विश्व उभं केलंय, मला वाटतं they deserve round of applause. जरा जोरदार टाळ्या. आता एवढा कठीण म्हणजे पुरुष हा तितकाच कठीण असतो, पण अशा कुटुंब प्रमुखाला साथ देण्यात, सोबत देण्यात पत्नीचं पण तेवढंच महत्वाचं काम असतं. सो वडीलधारा म्हटल्यानंतर मग सगळ्या दिरांचं करणं आलं, त्यांची सगळी जबाबदारी आली, त्यांची लग्न, त्यांचं नोकरी, हे सगळं करत असताना तुम्हाला काय वाटत होतं याविषयी सुद्धा आम्हाला सांगा.
म्हणजे मी जबाबदारी आणि कर्म कर्तव्य म्हणून सगळं केलं. मला अपेक्षा आणि फळ ह्याचे मी बघितलं नाही. मी मोठ्या घरातली होती, बाबा पाच भावात एक लाडकी होती, पण ह्यांची परिस्थिती वेगळी होती, माझी परिस्थिती वेगळी होती. हे वातावरण जुळवून घ्यायला मला त्रास झाला थोडा, पण मी ते दाखवलं नाही. मी ते आक्षेप करून मार्ग पुढे चालू ठेवला किंवा कुठे ताणून ओढलं खेचलं नाही, नाहीतर हे विभक्त टिकलं नसतं. हे कुटुंब टिकवायला तेवढं सहनशक्ती किंवा तेवढी ताकद पाहिजे. हे मी त्यांना सपोर्ट केला, त्यांच्याबरोबर कधी वाद केला नाही आणि नवऱ्यापेक्षा दिरांची काळजी घेऊन त्यांना डबे दिले.
सो म्हणूनच महिलेला किंवा घरातल्या स्त्रीला अन्नपूर्णा असं म्हणतात. सो ते डबे नव्हते, तर ते डब्यात जे बनवलेलं जे अन्न आहे त्याच्यात जे प्रेम असतं, जे वात्सल्य असतं, ते सगळं बोलतं. कधी पन्नास वर्ष झाल्यानंतर असं वाटलं का की अरे भावांचं करता करता, कुटुंबाचं करता करता बायकोकडे लक्ष द्यायचं राहून गेलं, तिचे हट्ट पुरवले नाही, किंवा असं म्हणजे बायकोविषयी तुमच्या आज काय, आज लग्नाचा वाढदिवस आहे त्यामुळे बायकोविषयी तुमच्या काय भावना आहे?
कर्म किंवा जबरदस्ती असं कधीच केलेलं नाही, ते स्वतःहून केलेलं आहे. का त्याच्या अंगचा कलगुण किंवा त्याचा कुटुंबाचे संस्कारच असे असतील की त्याच्यामुळे त्याने ते स्वतःहून केलं. दोन कुटुंबामध्ये खूप तफावत आहे. आमचं गरीब कुटुंब शेतकऱ्याचं म्हणजे शिक्षकाचं, आणि यांचं मोठं कुटुंब, मोठं शेतकरी असं. पण आता आमचं लग्न झालं काय, मग इंजिनियर होतो, नोकरीला लागलो, म्हणून त्यांनी मला त्यांनी हुंडा देऊन मला लग हे लग्न केलं आमचं. पण लग्न झाल्यानंतर आम्हाला घर कुठे आहे मुंबईत, दीड वर्ष दोन वर्ष आमची ही गावालाच होते, बायको गावालाच होते आणि आम्ही इकडे.
अच्छा,
नंतर आम्ही एक वर्षभराने कुठेतरी भाड्याचं घ घर घेऊन आम्ही आणलं. तिथं पण आम्हाला खूप प्रॉब्लेम आले, म्हणजे घरमालकच घुसायचा एकदम पाच सहा महिने झाल्यानंतर, मग मी अर्ध्या खोलीत राहायचो असं.
वन रूम किचन पण नाही, वन रूम वन रूम मध्ये आम्ही घर काढलं. राशनच्या लाईन मध्ये उभं राहिले, राखेलचं स्टोअर स्वयंपाक केला,
हां.
बोला बोला.
राखेलच्या लाईन मध्ये राशनचा माल खाल्ला, गहू तांदूळ, आणि रॉकेलसाठी सहा वर्ष सात वर्ष स्टोअर जेवण. आणि त्याने तेरा हजार हुंडा स्वतःच लग्न केलं, बहिणीचं लग्न केलं आणि पैसे शिल्लक ठेवले.
वा वा वा,
आणि लग्न केलं तेव्हा सातशे रुपये पगार होता.
अच्छा,
सातशे रुपयात कुटुंब चालवून संसार आमचा इथपर्यंत आलाय. आता आम्ही थ्री बेड बेडरूम किचन मध्ये राहतो.
वा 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 वा. ही सातशे रुपये पगार तेव्हा होता आणि आज थ्री बी एच के पर्यंतचा हा प्रवास. तुम्ही स्मिताजींना विनंती करेन की आईबाबांचा हा सगळा स्ट्रगल म्हणजे ती रॉकेलची लाईन वगैरे त्या सगळ्या गोष्टींचा उल्लेख होतोय आणि आज त्यांच्या लग्नाचा पन्नासावा वाढदिवस आहे. सो तुम्हाला काय वाटतं एक मुलगी म्हणून?
मुलगी म्हणून तर वाटतं की लग्नानंतर खूप जास्त प्रेम वाढतं आईबाबांचं. तर इमोशनल सपोर्ट पण आहे खूप दोघांचा आणि असाच पुढे राहू दे असं वाटतं.
वीस वर्षांची इतकी यंग आणि डायनामिक अशी नात आहे त्यांना, आणि त्यामुळे Urja, how do you feel म्हणजे आजी आजोबांचा पन्नासावा लग्नाचा वाढदिवस तू एक्सपिरियन्स करते.
मी लहान असताना मला पप्पा बी एम सीच्या ती गाडीमधून अ, राणीबागेत फिरायला घेऊन जायचे आणि राणीबागेपासून मला युरोपला सुद्धा घेऊन गेले ते दहावीनंतर. <laughs> म्हणजे राणीबागेपासून सगळं जगसुद्धा फिरवलं आहे मला त्यांनी. आणि अ, मी सी ए करते सध्या. तर सी ए करताना माझ्या आईबाबांना जेवढं टेन्शन नसतं तेवढं माझ्या आजी आजोबांना टेन्शन असतं. त्यांना असं खूप प्राऊड पण वाटतं, जिकडे जातात सगळ्यांना अभिमानाने सांगतात ही माझी नात आहे, सी ए करते, सी ए पास झाली आहे. तेवढाच मला पण त्यांच्याबद्दल खूप अभिमान आहे.
पुण्यात येणं जाणं होत राहतं आणि आज आईबाबांचा पन्नासावा वाढदिवस चांगला व्हावा याच्यासाठी गेले मला वाटतं तीन चार आठवडे ते माझ्याबरोबर फॉलोअप करतायत की आईबाबांचा कार्यक्रम छान झाला पाहिजे म्हणून. Yes, over to you. How do feel?
नाही, मी पहिलं मम्मी पप्पांना पन्नास वर्षाच्या शुभेच्छा देतो. पन्नास वर्ष म्हणजे खूप आहे. म्हणजे आता म्हणजे मी जर विचार केला तर आमची महिन्याला दोन तीन भांडणं होत असतात.
Yes.
पुढे जाऊन त्यांनी हसत खेळत राहावं, म्हणजे जास्त कुठल्या गोष्टीचा विचार न करता जे आहे ते ऍक्सेप्ट करावं.
हां.
आमचा संवाद जरी कमी असला तरी जे आम्ही आमचे विचार आणि त्यांचे विचार मॅच नाही होत. मग आम्ही म्हणतो की चालू ठेवा, म्हणजे तुम्हाला जे आहे तेच ऍक्सेप्ट करा, आम्ही तरी एकत्र राहतोय, काय मॅच नसेल होत विचार आम्ही तसं आम्ही तेच मला पाहिजे.
Yes yes yes.
म्हणजे बाकी बाकी काय आता सगळंच आहे, म्हणजे सगळे आम्ही इंडिपेंडेंट आहोत, सगळ्यांना चांगली नोकरी आहे.
कारण त्यांच्या नावातच प्रेम आहे ना, स्नेह.
स्नेहल.
हा, सो स्नेहल.
आणि मला अ, त्यांना फक्त माझ्याकडून शुभेच्छा आणि मला वाटतं आईनी थोडं त्यांच्या हेल्थकडे लक्ष द्यावं. बाकी माझं काही हे नाहीये असं अ, काही मागणं किंवा असं काही म्हणणं.
हो हो नाही. सो सुनबाई म्हणतात की आरोग्याकडे तुमचं दुर्लक्ष असतं, तुम्हाला काय वाटतं? येस,
एवढ्या सगळ्या वर्षात बरं का आम्ही जास्तीत जास्त काय शिकलो असेल सगळ्या माणसाबरोबर ॲडजस्ट ॲडजस्ट व्हायचं आम्ही.
बरोबर
त्याच्यामुळे मी कुणाबरोबर मी ॲडजस्ट होऊ शकतो मी.
बरोबर बरोबर.
हां, हे याची मला गॅरंटी घ्या तुम्ही तुम्ही.
ग्रेट, क्या बात आहे, वा. ओके, रुद्रासाठी टाळ्या वाजवा.
Happy anniversary.
Very nice. You know, घर असावं घरासारखं, नको तर नुसत्या भिंती, तिथे असावी आपुलकीची माणुसकीची नाती. आणि खरोखरच ही माणुसकीची नाती तुम्ही दोघांनी जपली, त्याबद्दल पुन्हा एकदा तुमच्या दोघांचं अभिनंदन. बऱ्याच कार्यक्रमांचं निवेदन मी करत असतो, तिथे अनाथाश्रम वृद्धाश्रमांचं पण कार्यक्रमांचं निवेदन करायची संधी मला मिळते. मुलांना जास्त शिकवलं ना की ते परदेशात निघून जातात आणि मग ते तिकडे मोठ्या पगाराची नोकरी करतात आणि आई बाबा मात्र वृद्धाश्रमात राहतात. तुमच्या दोघांच्या बाबतीत मला हा अनुभव तितकासा दिसत नाही. इतकं छान कुटुंब, म्हणजे भावंड, नातवंड, सुना सगळे इथे आलेले आहेत. सो टू कन्क्ल्यूड, तुम्ही दोघं या रेसिपीचं सिक्रेट काय आहे?
याचं कटिंग, याचं सिक्रेट असं आहे की आम्ही मुलांना पाहिजे तेवढंच दिलं आम्ही. म्हणजे जास्ती खर्च नाही करता एक्स्ट्रा पॉकेट मनी जे कुठेतरी फिरून ये, कुठेतरी पिक्चरला जा, असं आम्ही कधीच केलेलं नाही. त्यांना जरुरी पुरतं तेवढंच द्यायचं. कपडे लत्ते पण आम्हाला, आम्ही म्युन्सिपाल्टीत होतो, कुठल्याही मिलमध्ये गेलं तर आम्हाला प्रेझेंट द्यायचे, गिफ्ट हॅम्पर, तर त्याचेच आम्ही गणवेश शिवायचो. आम्हाला कधी बाहेरच्या दुकानामधून कपडे घ्यायची जरूरत लागली नाही.
तर असं कमीत कमी पैशामध्ये त्या लोकांना शिकवलं, त्याच्यामुळे हे असं झालं असावं असा एक माझा अंदाज आहे. आणि आम्ही स्वतः म्हणजे कुठे चैन आम्ही करतच नाही. भले आमच्याकडे पैसे असतील पण आम्ही रिक्षाने किंवा टॅक्सीने असं कधीच गेलेलो नाही. अजूनसुद्धा आम्ही जात नाही कधी रिक्षाने, आम्ही चालतच जातो. हां, कदाचित ते बघून त्यांना वाटत असेल की आपण व्यवस्थित राहावं किंवा काय करावं असं.
म्हणजे संसार दोघाचा असतो, रथाला दोन चाकी असतात. नवऱ्याचं बायकोचं थोडंफार फिसकटतं बिघडतं, पण ते जास्त ताणू नये. एकमेकांनी समजून घ्यावं, कुटुंबाला बांधून ठेवावं आणि सगळ्याशी मिळून जुळून एकत्र राहण्याचा प्रयत्न करावा. जरी काही चुकलं असलं तर ते चूक माफ करावी, परत एकावं. चूक सगळ्याकडूनच होते. अपयश ही यशाची पायरी असते. म्हणजे शिकतानाच शिकावं लागतं. अपयश यश हे आपल्या अनुभवात, त्यामुळे कुठलीही कुणाची चूक एकमेकाने सांभाळून घ्यावी. मग ते आई वडील असो, मुलगा असो, सून असो, नातवंड लहान आहेत अजून. हा म्हणजे समजूत वय वाढत चाललं की समज येतेच. सांगायची गरज पडत नाही, समजवायची गरज पडत नाही. त्याप्रमाणे जे कुटुंब बांधून ठेवावं, एकत्र ठेवावं, एकमेकाशी संवाद ठेवावा, वाद नको.
ओके, खूप छान पद्धतीनं पन्नासाव्या लग्नाच्या वाढदिवसाचा हा आनंद सोहळा. Three to one, चला जोरदार टाळ्या. अभिनंदन, लग्नाच्या पन्नासाव्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. एक छान उखाणा घेणार आहेत आता आमची नवरी मुलगी, पण तिच्यासाठी टाळ्या वाजवा. Come on.
घराला असावं अंगण, अंगणात डोलावी तुळस, बळीराम बाबांच्या जीवनात चढविला आनंदाचा कळस.
मुंबईला पुण्याला गेलो, रेल्वेवरती डेक्कन क्वीन, शारदा माझी beauty queen.
Nine eight seven six five four three two and one. अभिनंदन. बळीराम आणि शारदा यांच्या लग्नाचा हा पन्नासावा वाढदिवस सोहळा.